सांसद श्रीकांत शिंदे फाउंडेशन और महेश गायकवाड मातोश्री गुंजाई फाउंडेशन द्वारा कामकाजी महिलाओं को सशक्त बनाने और उन्हें उनके दैनिक जीवन में उपयोगी सामग्री उपलब्ध कराने के लिए एक विशेष पहल की गई। इस पहल के तहत कल्याण पूर्व क्षेत्र की कई कामकाजी महिलाओं को सरकारी योजनाओं के माध्यम से घरेलू सामग्री वितरित की गई। इस पहल में भाग लेने वाली महिलाओं को विभिन्न प्रकार की कुल तीस घरेलू वस्तुएं प्रदान की गईं। इससे महिलाओं को घरेलू जिम्मेदारियों में कुछ राहत मिलेगी। इस योजना के विषय की अधिक जानकारी देते हुए महेश गायकवाड़ ने कहा कि कामकाजी महिलाएं समाज की रीढ़ हैं। उनके जीवन स्तर को बेहतर बनाने और उनकी घरेलू ज़रूरतों को पूरा करने के लिए हम ऐसी योजनाओं के माध्यम से उन्हें सहायता प्रदान कर रहे हैं। ये कार्य और भी व्यापक रूप से जारी रहेगा। इस अवसर पर प्रशांत बोटे, नीलेश रसाल, आरोग्य दूत चंद्रकांत सोनवणे, सुमेश हुमने सहित शिवसेना के पदाधिकारी बड़ी संख्या में उपस्थित थे।
वाटले, माझ्या कार्यालयातून तीन हजार वाटलेले आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, आपण हे सगळ्या घडामोडीमध्ये भांडी ज्या आपल्याला मिळत आहेत त्याचा वापर करा. कुकर वगैरे ते जुन्या भांडी जुने भांडी जोपर्यंत झिजत नाही तोपर्यंत ह्या भांड्याची वाट बघू नका. कारण की आपण बऱ्याच महिला अशा आहेत की त्या ह्या ह्या जपून ठेवायच्या प्लॅनिंगमध्ये असतील ते ठेवू नका. कारण की आपण खोलीमध्ये जेव्हा नसतो घरामध्ये तीन दिवसानंतर तेव्हा धूळ पडते का नाही, म्हणजे तसंच ह्या वस्तू सुद्धा धूळ पडत ठेवू नका. मला वाटतं की आमच्या घरी सुद्धा ना माझ्या आईने पितळेची भांडी पंधरा वीस वर्ष अशीच माळ्यावरती ठेवली होती. फक्त आम्ही बघायचो आमची भांडी, वर्षातून एकदा ती घासायला काढायची. पण तिला खूप मोठं समाधान होतं की ही माझी भांडी आहेत, माझ्या माहेरनी दिलेली आहेत, त्यामुळे तिला खूप समाधान असायचं. आम्हाला आम्ही विचार करायचो हे काय आहे, त्यामुळे तुमचं समाधान कशात आहे ह्याची जाणीव आम्हाला पुरेपूर आहे. आता ज्यांनी ज्यांनी ज्यांना ज्यांना संसार मिळणार आहे त्यांना एवढंच सांगेल असू असं या ठिकाणी आपल्याला शाश्वती देतो. आणि आपल्याला ह्याच्यामधून सुद्धा कोणत्या प्रकारचं समाधान झालं नाही. माझं कार्यालय चोवीस तास खुलं आहे, त्या ठिकाणी आपण येऊन प्रत्येक गोष्टीसाठी कोणाला ब्लड पाहिजे असेल, कोणाला मोठं ऑपरेशन असेल, कोणाला शाळेच्या फीचा प्रॉब्लेम असेल, कोणाला कॉलेजच्या फीचा प्रॉब्लेम असेल, कोणतीही अडचण असली तरी आमचं चोवीस तास कार्यालय या ठिकाणी सुरू आहे. आमचे कार्यकर्ते आपल्या संपर्कात आहेत. तुमच्याकडे नंबर आहे ना आमचा, त्या ठिकाणी फोन कधीही करू शकता, एवढंच या ठिकाणी म्हणतो. थोडा संयमाने घ्या, थोडं थोडाफार देताना वेळ जाईल, कोणी नाराज होऊ नका, एवढंच या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
कल्पना नसते. ज्या ज्या महिलांना योजना अंतर्गत लाभ मिळतो त्यांना फक्त माहिती असतं. तुम्हाला हे माहिती हरण्याचं ऑपरेशन झालं होतं कामगार योजनेच्या माध्यमातून मोफत झालं. त्यामुळे आपण जेव्हा आपली सुरुवात होते आपण त्यावेळेस मी बघितलं, नंबर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण खूप दिवस संयमाने पाळता, पण जेव्हा नंबर आपला येतो, मी त्या दिवशी बघितली तळमळ, मला वाटलं नका त्या बिचाऱ्या घरातलं सगळं काम आवरून इथे येतात आणि इथे पण त्यांना त्यांना समाधान मिळलं नाही, थोडीफार चिडचिड होईल, तुम्ही समजून घ्या. की नेहमी मला वाटतं की असं पण काही ठिकाणी झालं, नंबर लागलेला नाही त्यांची इच्छा. बाबतीत, आपल्या आरोग्याच्या बाबतीत नेहमी सक्रिय राहायला पाहिजे. कारण की बघा, आपण नेहमी सगळ्या गोष्टींमध्ये
संसार योजना असेल, अनेक योजना मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण कल्याणपूर्वमध्ये राबवल्या. आज गेल्या दोन तीन वर्षामध्ये बत्तीस हजार लोकांपर्यंत आपण या योजना पोहोचवल्या आहेत माझ्या कार्यालयामधून. आज त्या योजनाच्या माध्यमातून जे कार्ड मिळतं नागरिकांना, गोरगरीब लोकांना, त्या कार्डच्या माध्यमातून हरण्यासारखे मोठे मोठे ऑपरेशन सुद्धा मोफत केले जातात. ह्याच्या कल्पना अनेक नागरिकांना नाही आहे. आम्ही वारंवार लोकांना आवाहन करतोय की आपण जनजागृती ठेवा. या ज्या योजना आहेत, या योजना अंतर्गत ज्या पण लाभ मिळतोय त्याच्या बाबतीत आपण प्रत्येकाने प्रचार प्रसार केला पाहिजे. आज ज्या ज्यांना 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 आज तीनशे महिलांना आपण भांडी वाटपचं करतोय, त्या महिलांना सुद्धा विनंती आहे की आपण इतर महिलांना सुद्धा कळवा, जेणेकरून त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळेल.